नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे साजरा करण्यात येणाऱ्या सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताह व तामलवाडी गावचे ग्रामदैवत श्री विष्णू महादेव यात्रा कमिटीचे करण्यात आले आहे गठन. अध्यक्षपदी सुधीर पाटील, उपाध्यक्षपदी शाहीर गायकवाड, सचिवपदी सुधाकर लोंढे तर सहसचिवपदी दत्तात्रय उर्फ अप्पुराजे गवळे यांची करण्यात आले आहे निवड. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील शिवरत्न नगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्रतिवर्षी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. सद्गुरू सोपानकाका महाराज देहूकर व श्री गुरु ज्ञानेश्वर माऊली महाराज देहूकर यांच्या कृपा आशीर्वादाने व श्री गुरु बापूसाहेब महाराज देहूकर यांच्या प्रेरणेने व श्री गुरु कान्होबा महाराज देहूकर यांच्या उपस्थितीत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. यंदाच्या वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याने सप्ताहाचे नियोजन व पदाधिकारी निवडीसाठी दिनांक 4 मार्च रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सप्ताहासाठी लागणाऱ्या खर्चाचा आराखडा मांडून कार्यक्रमाच्या नियोजनासाठी चर्चा करण्यात आली. तसेच यावर्षी साजरा करण्यात येणाऱ्या सुवर्ण महोत्सवी सप्ताह व तामलवाडी गावचे ग्रामदैवत श्री विष्णू महादेव यात्रा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी सुधीर पाटील, उपाध्यक्षपदी शाहीर गायकवाड, सचिवपदी सुधाकर लोंढे तर सहसचिवपदी अप्पुराजे भोसले यांच्या बहुमताने निवडी करण्यात आल्या. तसेच इतर उपसमितीच्याही लवकरच निवडी करण्यात येणार असल्याचे बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी बोलताना सांगितले. या बैठकीसाठी हरिभक्त परायण नागनाथ पाटील, हरिभक्त परायण गंगाधर बुवा घोटकर, भाऊसाहेब पाटील, दत्तात्रय वडणे, शिवदास पाटील, मुकुंद गायकवाड, जगन्नाथ गायकवाड, मल्लिकार्जुन मसुते, पांडुरंग लोंढे, यशवंत लोंढे, रामदास गायकवाड, सतीश माळी, हनुमंत गवळी, संतोष जगताप, सुधीर गायकवाड, ज्ञानेश्वर पाटील, सिद्धेश्वर मसुते, संभाजी माळी, ज्ञानेश्वर माळी, तुकाराम सुरवसे, महादेव मसुते, ओम जगताप, राम करंडे, शुभम पाटील, ज्ञानेश्वर जगताप, समाधान गायकवाड तसेच सर्व अन्नदाते, गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.